Gs trickwala या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण भारतातील डोंगर आणि टेकड्या याची भन्नाट ट्रिक पाहणार आहोत मित्रांनो. तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो पहा, गिरनार पर्वत. आता गिरनार पर्वत हा गुजरातमध्ये, तर आपण त्याची ट्रिक कशी ध्यानात ठेवणार पहा. तर अंधेरे रात में चलने से लोग गिर जाते हैं, अंधेरे रात में चलने से लोग गिर जाते हैं. गिरवरून गिरनार आणि रातवरून गुजरात, अशा पद्धतीने ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता. दुसरी टेकडी आहे मित्रांनो पारसनाथ टेकडी. आता पारसनाथ टेकडी ही झारखंडमध्ये आहे. तर याची ट्रिक कशी ध्यानात ठेवणार मित्रांनो पहा. पारसला मराठीत काय म्हणतात? अंगण म्हणतात. आणि आपण झारचं काय केलं होतं? थार केली होती. रायमिंग वर्ड काय केला? झारचा थार. तर मित्रांनो ट्रिक कशी होणार मित्रांनो पहा. पारसामध्ये म्हणजेच अंगणामध्ये थार शोभून दिसते, अशा पद्धतीने तुम्ही ट्रिक ध्यानात ठेवू शकता. तिसरी टेकडी आहे मित्रांनो अन्नामलाई टेकडी. अन्नामलाई टेकडी ही केरळमध्ये आहे. तर त्याची ट्रिक कशी ध्यानात ठेवणार मित्रांनो पहा. अण्णा नाश्त्यामध्ये केळ आणि मलाई खातात. अण्णा नाश्त्यामध्ये केळ आणि मलाई खातात. अशा पद्धतीने एकमेकाला कनेक्टेड शब्द पाहून तयार करून तुम्ही ही व्हिडिओ पाहू शकता आणि ट्रिक ध्यानात ठेवू शकता मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि याचा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही ती पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.